आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत मतदार यादीवर आक्षेपांची बरसात, हजारो मतदारांच्या हरकती दाखल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक अर्थात शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रकाशित करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर आज तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण दोन हजार पाचशे सोळा नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर आक्षेप व हरकती नोंदवल्या आहेत. शहरातील विविध प्रभागांमध्ये मतदार यादीतील विसंगती, मृत मतदारांची नावं, एका घरातील अनेक प्रभागातील नोंदी तसेच नव्यानं झालेल्या संशयास्पद मतदार वाढीमुळे अनेक मतदारांनी निवडणूक विभागाकडे लेखी आक्षेप सादर केले. मिळालेल्या माहितीनुसार शिंदखेडा नगरपंचायत क्षेत्रातील हजारो मतदारांनी प्रारूप यादीतील त्रुटींविरोधात हरकती नोंदवल्या आहेत. अनेक ठिकाणी मतदारांच्या नावांची आपल्या प्रभाग यादी व्यतिरिक्त इतर प्रभागातील यादीत समावेश करण्यात आला असून यावरही त्यांनी आक्षेप घेतले आहेत. त्यामुळे नगरपंचायत कार्यालयात गेल्या दोन दिवसांपासून नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आपली नावं तपासण्यासाठी आणि चुकीच्या नोंदी दुरुस्त करण्यासाठी नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. काही प्रभागातील नागरिकांनी आरोप केलाय की मतदार यादीत हेतुपुरस्सर घोळ करण्यात आला आहे. काही प्रभागात मतदार संख्या अचानक वाढली असून काहींची नावं कुठल्याही कारणाशिवाय वगळण्यात आली आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून प्राप्त हरकतींची तपासणी सुरू असून अधिकाऱ्यांनी नागरिकांना प्रत्येक आक्षेपावर न्याय व पारदर्शक चौकशी केली जाईल अशी माहिती दिली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी आणि मतदारांची योग्य नावं यादीत राहावीत यासाठी नागरिकांनी दाखवलेली जागरूकता स्वागतार्ह असल्याचं अधिकाऱ्यांनी नमूद केलं आहे. त्याचप्रमाणे मिळालेल्या माहितीनुसार हरकतींची मुदत देखील वाढवण्यात आली असून दिनांक सतरापर्यंत प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी वाढवून दिल्याचं समजलंय. त्याबाबत सविस्तर माहिती उद्या दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी प्राप्त होणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.